ओम शांती. Satvik pakwanमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे एका सात्विक मेनू सोबत. उन्हाळा आला की उन्हाळी वाळवणातील पापड्या, कुरडया, खारवड्या आपण घालत असतो. माझ्या उन्हाळी कामांना याआधीच सुरुवात झालेली आहे. याआधी मी बटाटा आणि साबुदाणा पापड, ज्वारीचे खिचा पापड अगदी सोप्या सोपे कसे बनवायचे हे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्यांची लिंकही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यामुळे ते व्हिडिओ देखील तुम्ही नक्कीच पहा. नाचणी ही आपल्याला खूप स्वास्थ्यदायी आहे. नाचणीचे सतत सेवन केल्यास वजन कमी होण्यास मदत होते. याशिवाय कॅल्शियम असल्यामुळे हाडांना मजबूती येते. अशा अनंत फायद्यांनी युक्त असलेल्या नाचणीचे पापड बनवण्यासाठी मी घेतलेले आहे 2 वाट्या नाचणीचे पीठ. हे नाचणीचं सत्व कसं बनवायचं याचा व्हिडिओ देखील मी अपलोड केलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंकही दिलेली आहे. ती लिंक ओपन करून तुम्ही तो व्हिडिओ पहा. व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये यासाठी मी ती प्रोसेस या ठिकाणी दिलेली नाहीये. 1 किलो नाचणी 3 दिवस भिजत घातली, 3ही दिवस पाणी बदलून घेतलेलं आहे. चौथ्या दिवशी पाण्यातून उपसून ती उन्हाला वाळू घातली. चांगली वाळून झाली की गिरणीहून दळण आणलं आणि हे पीठ सोजीच्या चाळणीने चाळून घेतलेलं आहे. ज्या वाटीने पीठ घ्यायचं आहे त्याच वाटीने पाणी देखील मोजून घालायचं. मी 2 वाट्या पिठासाठी या ठिकाणी 3 वाट्या पाणी घेतले आहे. आणि आता यामध्ये काही मसाले घालून घेऊयात. 1 चमचा जिरं, तिखट जसं हवंय तसं लाल तिखट घालून घ्यायचं आणि 1 चमचा ओवा, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. 1 चमचा पापडखार घालायचा. पापडखार हा किराणा दुकानामध्ये सहज आणि स्वस्त मिळतो. ही उकड हलवण्यासाठी एखादं लाटणं घ्यायचं किंवा अशी रवीची दांडी असेल तीही चालेल. पाणी चांगलं उकळलेलं आहे, यामध्ये 2 बाउल पीठ घालून घ्यायचं आणि आता हे पीठ चांगलं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. व्हिडिओमध्ये पाहू शकता, पीठ चांगलं मिक्स झालं की त्यावर झाकण ठेवायचं आणि 6 ते 7 मिनिटांसाठी ते वाफवून घ्यायचं. आपण जेवढी मेहनत घेऊ ना पापड्या खारवड्यांना तेवढे त्या चविष्ट होतात.
आणि हे जे नागलीचे खिचा पापड आहेत हे मी अगदी पारंपरिक पद्धतीनं बनवत आहे. या ठिकाणी मला अजून थोडंसं पाणी यामध्ये लागतं, त्यामुळं मी आधीच बाजूच्या गॅसवर पाणी तापायला ठेवलं आणि ते गरम पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि आता हे चांगलं एकजीव करून 5 ते 6 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं. त्याआधी यामध्ये एक पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेलामुळे त्याला चांगली चकाकी येते. आणि आता 5 ते 6 मिनिटं झाकून वाफवून घ्यायचं. ही झाली आपली पहिली प्रोसेस. आणि आता 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत. तर हे पीठही चांगलं वाफलेलं आहे. किचन ओटा स्वच्छ केला मी आणि त्यावर हे पीठ किंवा हा खिच्चा टाकलेला आहे. हाताला चटके बसतायत म्हणून मी लाटणं घेतलं. तसा हा खिच्चाच खूप छान सॉफ्ट झालेला आहे, पण यामध्ये थोडंसं पीठ किंवा गाठ असेल तर तीही निघून जाईल. लाटण्याला तेल लावलं आणि या पद्धतीने ते छान मऊ बनवून घ्यायचं आहे. आता हा डो चांगलाच थंड झालेला आहे म्हणून त्यातला थोडा थोडा भाग काढून आपल्याला असे गोळे बनवून त्याला बालुशाहीचा आकार द्यायचा. आणि एक चाळणी घ्यायची, या चाळणीमध्ये हे सगळे उंडे ठेवून द्यायचे आणि ते 10 ते 12 मिनिटांसाठी आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. एका कढईमध्ये पाणी ठेवलं, ते पाणी उकळलं की ही चाळणी मी त्या कढईमध्ये ठेवली. 10 ते 12 मिनिटांनी पाहू शकता किती मस्त झालेले आहेत हे डो आणि त्यांना चकाकी देखील मस्त आलेली आहे. थोडीशी वाफ जाऊ द्यायची आणि वाफ गेली की चमच्याने ओट्यावर अशा पद्धतीनं हे डो सगळे मोडून घ्यायचे किंवा तांब्याच्या बुडाला तेल लावून तांब्याने देखील ते मोडून घेता येतात. हाताला सोसवेल इतपत थंड झालं की हातांना थोडंसं तेल लावायचं आणि हा डो 3 ते 4 मिनिटांसाठी मळून घ्यायचा. त्याचे छोटे छोटे पेढे बनवून घ्यायचे आणि हे पेढे गरम राहण्यासाठी एका प्लास्टिकच्या बॅगमध्ये किंवा एका बाउलमध्ये झाकून ठेवायचे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अजूनही Satvik pakwann चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. आणि हा व्हिडिओ आवडल्यास इतरांना शेअर करा आणि तुम्हाला कोणत्या मेनूचा व्हिडिओ पाहण्यास आवडेल तेही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा.
आणि आता एक एक पेढा घेऊन याचे पापड आपल्याला लाटून घ्यायचे. थोडंसं अशा पद्धतीनं ताटाने दाबला असता एवढ्या साईजचा बनतो. परत आपल्याला तो लाटावा लागतो. लाटत असताना 2 प्लास्टिकचा उपयोग करायचा आणि आपल्याला जेवढा पातळ पाहिजे तेवढा पातळ लाटून घ्यायचा. महत्त्वाची टिप्स म्हणजे हे पेढे कोमट असतानाच आपण लाटल्यास ते भराभर लाटल्या जातात. थंड होऊ देण्याआधीच सगळे पापड लाटून घ्यायचे. 2 दिवसाच्या कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे, म्हणजे वर्षभर टिकतात. या नागलीच्या पापडाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स देखील टाका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. सात्विक अन्न खायचं, स्वस्थ राहायचं आणि Satvik pakwanमध्ये नवीन मेनूसोबत पुन्हा भेटायचं. थोड्या वेळासाठी बाय बाय.